अरे या या सकू मावशी, कशा आहे तुम्ही? मजेत ना? मी काय नाही, स्वयंपाक करत होती, भाजी निवडायला बसली. म्हटलं चला भाजी करू. सुना ना, सुना गेल्या पार्लरमध्ये दोघीच्या दोघी एकमेकींचा हेवा. मला म्हणे तुमच्या हातची भाजी चांगली लागते, करून ठेवा ना आई. गोड बोलतात त्या, मस्तपैकी बाजारात जाय, शॉपिंग कर, पार्लरला जाय आणि स्वयंपाकाला मला लावतात. पोरं का, पोरं कशाला काही बोलतील? पोरं तर नुसते बैल करून ठेवले त्यांनी. त्या सांगतील तशा. त्यांनी सांगितले पार्लरला पैसे दे की लगेच त्यांच्या खिशात पैसे राहतात. आणि आपण जर दवाखान्यासाठी पैसे मागितले तर त्यांच्या खिशात एक रुपया राहत नाही. आम्हाला क लागतात, आम्हाला लागतात. त्यांना उडवायला बरं भेटतात पैसे, पण आपल्यासाठी काही पैसे त्यांच्याजवळ नाही. आपण फक्त त्यांचे कामं करा, हमाल्या करा आणि बस, कामच करत राहा. हां, तुमच्या हातची भाजी चांगली लागते, तुमच्या हातचं हे चांगलं लागतं, असं गोड बोलून बोलून कामाला झोपून देतं आपल्याला. आणि आपण नुसतं गरीब गायसारखं काम करत राहा आणि त्या मजा मारतात मस्तपैकी. हां, मग काय करणार आहे आता, करावंच लागतं, त्यांच्या पद्धतीने चालावं लागतं आपल्याला. आपलं काय. हा ना बाई.